कोणी पैसे देऊन आणतंय, कोणी काय आमिष दाखवून आणतंय, हे सगळे आले स्वतःच्या मर्जीने आलेले आहेत आणि अशा व्यक्तीसाठी आले की महाराष्ट्रामध्ये सगळ्या उमेदवारापेक्षा आगळ्या वेगळ्या उमेदवारासाठी. कारण तुम्हाला माहित आहे, शेतकऱ्यांकडून लाच घेतली जाते, शेतकऱ्यांना लुबाडलं जातं, शेतकऱ्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा मोठमोठाले अधिकारी लुबाडतात आणि त्या शेतकऱ्यासाठी भांडून येणारा महाराष्ट्रामधला एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे अरे शेतकऱ्याला मायबाप मानणारा महाराष्ट्रातला एकच माणूस आहे आणि एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे अरे बाकीचे मानतात कोणाला मायबाप? कोणी तर राहुल गांधी, इंदिरा गांधीला मायबाप मानतंय, सोनिया गांधीला मानतंय, कोणी मोदी शहाला मायबाप मानतंय. अरे खरे शेतकऱ्याला मायबाप मानणारे आता राहिले किती? खरं तर शेतकऱ्याला मायबाप मानणाऱ्यालाच आपण निवडून दिलं पाहिजे. आजपर्यंत पाहतो आपण कुठल्याही राजकीय नेत्याला ज्यावेळेस आपण एखाद्या पक्षाचा उमेदवारी करतो त्याला त्या शेतकऱ्याचं किंवा त्या जनतेचं काही घेणदेण नसतं, त्याला खरं घेणदेण असतं त्यांचा जो मायबाप असतो, तो पक्षाचा प्रमुख असतो, त्याचं खरं घेणदेण आहे. आणि आपलं भाग्य असं आहे की आपल्या तालुक्याला जो आज उमेदवार आहे तो कुठल्या जातीचा धर्माचा नसून, कुठल्या पक्षाचा नसून तो जनतेचा उमेदवार आहे, शेतकऱ्याचा उमेदवार आहे, दीन दलिताचा गरिबाचा उमेदवार आहे आणि खरं तर सगळ्याच्या हृदयामध्ये त्याने स्थान निर्माण केलेलं आहे. अनेक प्रकरणातून आपण पाहतो, तहसील समोरच्या त्या प्रकरणात पाहतोय, त्या गाडी फोडलेल्या प्रकरणात पाहतो, स्वतःची गाडी जळून तो समाजासाठी जर लढतो तर अशा माणसासाठी, अशा माणसाच्या पाठीमागे राहायचं तर राहायचं कोणाच्या पाठीमागं? आज थोड्याशा आमिषामुळं कोणतरी एखाद्या पक्षाच्या पाठीमागं राहतंय, कोणतरी एखाद्या थोडंसं एक 4 दिवस ते गेले तर नंतर काय हाल होते त्या 70 वर्षात, 65 वर्षात काय आपण सगळ्यांनी पाहिलेलेच आहेत. आज तुम्ही एक सामान्य कार्यकर्त्यासाठी जमिनीवर बसलात. आज आपण कितीतरी ठिकाणी पाहतो खुर्च्या आहेत, खुर्च्यावर बसायला ते काय सोपा काय हे आहेत, तरी सुद्धा सगळ्या खुर्च्या खाली आहेत. आज खाली बसून सुद्धा तुम्ही इतक्या मनातून काम करतायत, म्हणजे तो माणूस 100% येणार आहेत असा मंगेश दादाला माझा खरं तर म्हणजे आपल्या सगळ्याच्या वतीनं शब्द देतो, मंगेश दादा नंबर 1लाच राहणार आहे आणि निवडून पण येणार आहे. मित्रांनो, असे माणसं कालांतराने खूप दिवसानंतर भेटतात. आज मनोज पाटलाच्या मनात आहेत, पण मनोज पाटील सांगत नाहीत. मनोज पाटलाच्या मनात 100% मनोज पाटलाच्या जाऊन द्या, सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या समाजाच्या. मला येताना 2-4 मुस्लिम बांधव भेटले होते, ते म्हणे खरंच असा माणूस निवडून दिला पाहिजे, असा माणूस जर निवडून आला तर खरंच जनतेसाठी काम करेल.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी आगे बढ़तो, पण साथ राहा बरं का तुम्ही.
साहेब, बाकीचे लोक पैसे घेऊन काम करणार आहेत, हे सगळे मनातून तुमच्यासाठी काम पैसे देऊन काम करणार आहेत हे सगळे.
Yes.
आणि मी यायच्या अगोदरच काही जण म्हणे म्हणजे आमच्याकडून 100 घ्या, 50 घ्या, 10 रुपये होत नाही घ्या, त्यांना बिचारायला खर्च नको, पण आम्ही म्हणजे हे सगळे तुमच्या पाठीमागे जे आहेत ना मनोज भाऊ, संदीप सॉरी मंगेश भाऊ, आज हे सगळे मनातून हृदयापासून आहेत.
मंगेश.
तुम्ही आंतरवालीपासून पाहतात, पायी पायी येताना तुम्हाला सगळ्यांनी पाहिलं होतं, गाडी फोडताना तुम्हाला पाहिलं होतं, स्वतःची गाडी जाळताना पाहिलं होतं आणि नोटा उधळताना पण पाहिलं होतं. असा माणूस भेटणे नाही, म्हणून एक मंगेश साबळे साहेबाच्या पाठीमागे सगळ्यांनी हृदयापासून मनापासून राहायचं आणि असाच माणूस निवडून द्यायचा. मंगेश साबळे आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
मंगेश साबळे आप आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, अहिल्या देवींचा, सर्व समाजाला, सर्व शेतकरी, सर्व बांधवांना मायबाप मानणारा मनोज साबळे हा एकमेव चांगला कार्यकर्ता आहे.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आणि आपण सगळ्यांना माहिती आहे, मनोज साबळे साहेबांना आपण हाताला धरून सांगू शकतो की हे काम करा, तसं दुसऱ्या कोणाच्या हाताला धरू शकत नाही, कारण सगळ्याला माहिती आहे त्या सगळ्याच्या हाताला 25 वर्षापासून खरूज झालेली आहे, त्यांच्या हाता धरण्याच्या लायकीचे राहिलेलं नाही. म्हणून आपण सगळ्यांनी मनोज साबळे साहेबांच्या पाठीमागे राहायचं एवढी विनंती करतोय. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.